नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? हसताय ना? नेहमी हसायलाच पाहिजे. हसल्याने नेहमी आपले आयुष्य वाढते. कारण नेहमी हसत नेहमी बोलत राहा. जेवढे तुम्ही हसता आणि जेवढं मनमोकळेपणाने बोलता तेवढं तुमचं आरोग्यही चांगलं राहणार आणि तुमचं आयुष्यही वाढणार आहे. चला तर मग आता व्हिडिओकडे स्टार्टअप करूया की आज काय विशेष. आज तर वटपौर्णिमा, हिंदू धर्मातील एक अति चांगला दिवस म्हणजे वटपौर्णिमाचा. महिलांसाठी तर अतिशय चांगला दिवस असतो, कारण या दिवशी नवीन साडी भेटते, नटायला भेटतं आणि मेन म्हणजे आम्ही जो सण साजरा करतो स्वतःसाठी नाही, नवऱ्यांना उदंड उदंड आयुष्य भेटावं म्हणून आम्ही वडाच्या झाडाला फेऱ्या मारतो सात. बरं, मग आपण वडाच्या झाडालाच का बरं फेऱ्या मारतो? <clears throat> दुसरं बाबळ, बोर, चिंच या झाडाला बरं का आपण फेऱ्या मारत नाही? असं काय विशेष आहे त्या वडाच्या झाडामध्ये? तर वडाच्या झाडामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या जेवढं महत्त्व आहे ना तेवढं शास्त्रीयदृष्ट्या पण महत्त्व आहे. वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजे आपल्याला 70% ऑक्सिजन हा वडाच्या झाडापासून मिळत असतो. तशीच आपल्याला जी शुद्ध हवा मिळते ती 500 ग्लायन शुद्ध हवा ही आपल्याला वडाच्या झाडापासूनच मिळत असते. आणि वडाच्या झाडाला संसार वृक्ष आणि अक्षय वृक्ष असेही म्हणतात. तर हा झाला वैज्ञानिक दृष्टिकोन. आता बघूया आपण शास्त्रीय दृष्टिकोन काय आहे याचा. तर शास्त्रीय कथा त्याची अशी आहे की सावित्री आणि सत्यवानाची कथा जी झाली ती ह्याच झाडाखाली झाली आणि ह्याच झाडाने ती कथा पाहिली. तर चला आता स्टार्टअप करूया कथेला की भद्र नावाच्या राज्यात एक अश्वपती नावाचा राजा राहत होता. त्याच्या कन्येचं नाव होतं सावित्री. सावित्री जशी जशी उपवर व्हायला लागली तशी तशी अश्वपती राजाला वाटलं की आपण हिला कुठंतरी वर शोधावा आणि हिचं शुभविवाह करून द्यावा. तर लगेच त्याने <clears throat> वर शोधण्यास सुरुवात केली. त्याने नारदाला सांगितलं की आपल्या सावित्रीला वर शोधायचा आहे, तर तू वर शोधण्यास मला मदत कर. परंतु जसा जसं वर शोधण्यास सुरुवात केली, एकही वर अश्वपती राजाला पसंत पडला नाही. का बरं पसंत पडला नाही? कारण अश्वपती राजाकडे एवढं धनदौलत, एवढा मोठा राजा होता की त्याची तोलमोल कोणताही राजा करू शकत नव्हता. परंतु सावित्रीचं एक गुपित होतं, ते नारदाने सावित्रीला सांगितलं होतं की <coughs> तू लवकरच कमी वयातच तू विधवा होणार आहेस. तरी तिने मान्य केलं व देवाची प्रार्थना सुरू ठेवली. देवाची प्रार्थना सुरू ठेवल्यामुळं तिने स्वतः सांगितलं, मी स्वतः वर शोधायला जाणार आहे राज्यामध्ये. तर ती स्वतः शाल्व नावाच्या राज्यात धूम्रसेन नावाचा राजा होता, त्याचा पुत्राचं नाव होतं सत्यवान. ती बऱ्याच ठिकाणी गेली, परंतु तिला सत्यवानच पसंत पडला आणि सत्यवान तिच्या मनात एवढा भरला होता की दुसरा राजा तिला पसंत पडेनाच. नंतर नारदाने आणि तिच्या वडिलांनी तिला सांगितलं की दुसरे राजे नाही का भेटले तुला, दुसऱ्या राजाचा मुलगा नव्हता का तुझ्याकडे? हा राजा तर भिकारी आहे. आणि विशेष म्हणजे सत्यवानचा पिता हा अंध होता आणि त्याची सगळीच <clears throat> सगळीच इस्टेट म्हणा किंवा त्याचा पराभव करून राज्य हे सगळं शत्रूने हडप केलं होतं. त्याच्यामुळे त्याच्याकडे काही नव्हतं, ते अरण्यात राहत होते. परंतु सावित्रीने नारदाला सांगितले की जर मी विधवा होणारच आहे तर सत्यवानाची विधवा होऊन मी मरेल, असं तिने सांगितल्यानंतर तिच्या वडिलांचा म्हणजे अश्वपती नावाच्या राजाचा नाईलाज झाला आणि त्यांनी त्याचा विवाह करून दिला. विवाह करून दिल्यानंतर ती सत्यवान आपल्या पतीशी व सासू सासऱ्यासंगे अरण्यात राहायला गेली. अरण्यात राहायला गेल्यानंतर सुखाचा संसार सुरू होता, परंतु जसा जसा दिवस त्याचा मृत्यूचा येत होता तसं तसं तिचे ती टेन्शन वाढत होतं आणि ती 4 दिवस बिन अन्ना पाण्याची ईश्वराची भक्ती करत होती, देवीची भक्ती करत होती. परंतु <clears throat> ज्या दिवशी मृत्यूचा तांडव म्हणजे काळ येणार होता त्या दिवशी नेमकीच सत्यवान राजा कुऱ्हाड घेऊन अरण्यात गेला आणि लाकडं तोडण्यासाठी गेला, परंतु त्यांना लाकडं कुठेही भेटलं नाही दोघा नवरा बायकोला. आणि नंतर तो वडाच्या झाडाखाली आला आणि वडाची फांदी तोडली. वडाची फांदी तोडल्याबरोबर ती फांदी त्याच्या मस्तकात बसली. मस्तकात बसल्यानंतर छोटा मेंदू असतो ना, तो मेंदू मार लागल्यामुळे तो जागीच ठार झाला. जागीच ठार झाल्यामुळे सावित्रीला माहीत होतं आपण आता विधवा होणार होतो, परंतु तिच्या पुण्याईमुळे तिला यम दिसला आणि नंतर तिने यमाला विचारलं, आपण कोण महाराज? एकदम असं आज्ञेने विचारलं की आपण कोण महाराज? तेव्हा <clears throat> यमधर्म म्हणाले की मी यम आहे, जो लोकांना मेल्यानंतर स्वर्गात किंवा नरकात घेण्यासाठी माझे दूत येत असतात, परंतु तुझी पुण्याई आणि मेन म्हणजे तू सासू सासऱ्यांची एवढी सेवा केलेली आहे, एवढी पतिधर्म पाळलेला आहे, त्याच्यामुळं तुझ्या नवऱ्याचा जीव घेण्यासाठी स्वतः मी आलेलो आहे. तर असं म्हणता क्षणी सावित्री ढसाढसा रडू लागली. परंतु जी एवढी प्रतिवता होती ना की स्वर्गातले देव तिच्या भेटीसाठी तळमळ करत होते. काय, स्वर्गातले देव तिच्या दर्शनासाठी तळमळ करत होते, कारण एवढी पतिव्रताची शक्ती तिच्यामध्ये होती. तर <clears throat> असं म्हणल्यानंतर सावित्री म्हटली की मी माझ्या पतीचे प्राण तुम्हाला नेऊ देणार नाही, तुम्ही जिकडे नेता तिकडे मी येणार आहे. तर यमाने तिच्याकडे दुर्लक्ष केलं व तो पुढं चालत राहिला. पुढं चालत राहिल्याबरोबर तशीच सावित्री त्याच्या मागं मागं जात होती, परंतु जशी जशी मागं जायला लागली तसे यमदेव तिला म्हणाला की तू मागं जा, मी याचे प्राण घेऊन चाललो आहे, तुला शरीरासहित स्वर्गात किंवा नरकात मी घेऊन जाऊ शकणार नाही, तुला शरीर त्यागावंच लागेल, त्याच वेळेस मी तुम्हाला नेणार आहे. आता सध्या फक्त तुझ्या पतीचे शरीर त्यागले आहे, त्यामुळे मी तुझ्या पतीला घेऊन चाललो आहे. असं म्हटल्याबरोबर सावित्री ढसाढसा रडत होती, मला काहीच नको, मला फक्त माझ्या पतीचे प्राण हवेत, प्राण हवेत. तो म्हटला की तू दुसरा कोणताही वर माग. मग तिने पहिला वर मागितला की माझ्या सासऱ्याची दृष्टी परत येऊ दे. नंतर तो तसं परत पुढे गेली. नंतर तो म्हटला तू कोणताही वर माग. मग तिने वर मागितला की मला भाऊ नाही. अश्वपती राजाला पुत्र संत म्हणजे पुत्र नव्हता, पुत्री होत्या पण पुत्र नव्हता. मग तिने वर मागितला की माझ्या पित्याला पुत्र होऊ दे. नंतर तिने असा वर मागितला तिसऱ्या वेळेस की माझ्या सासूसासऱ्याचं राज्य ज्यांनी घेतलंय त्यांनी ते परत आणून दे, म्हणजे माझ्या राज्याचं भरभराट होऊ दे. असा वर मागितल्यानंतर जसं जसं यमदेवाचं म्हणजे स्वर्गाचं जसं जसं दार दिसायला लागलं तसं तसं सावित्रीने म्हटली की माझ्या पतीचे प्राण नेल्याशिवाय मी इथून वापस जाणार नाही. असं म्हटल्याबरोबर तिला स्वर्गात गेली, पण तिथंसुद्धा तिला बऱ्याचशा परीक्षा द्यावा लागल्या, नरकात द्यावा लागल्या, स्वर्गात द्यावा लागल्या, बऱ्याच ठिकाणी तिला अशा परीक्षा द्यावा लागल्या. त्या परीक्षेत पास झाल्यानंतर यमदेवाने तिला आशीर्वाद दिला, अखंड अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला व अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला आणि सांगितलं, तू एवढी महान पतिव्रता आहेस, एवढी महान पतिव्रता आहेस, जे कोणी तुझी पूजा करतील तिच्या पतीलाही उदंड आयुष्यमान भव, आरोग्यम धनसंपदा असा आशीर्वाद मिळेल. असं म्हटल्याबरोबर लगेच दोघंही धर्तीवरती आले. धर्तीवरती आल्यानंतर फक्त यमाने तिला सांगितलं, तू फक्त खाली गेल्यानंतर तुझ्या नवऱ्याच्या शरीराला स्पर्श कर. जसा स्पर्श केला तसं त्याचे प्राण त्याच्या शरीरात परत गेले आणि तो जिवंत झाला. जिवंत झाल्याबरोबर तो म्हटला की मला एक <clears throat> रेड्यावरती बसून माणूस घेऊन जात होता असं मला स्वप्न पडलं आणि तू त्याच्या मागं मागे जात होती. तर लगेच सावित्री म्हटली, ही स्वप्न नव्हतं तुमचं महाराज, हे सत्यकथा होती. असं म्हटल्याबरोबर दोघंही एकमेकाच्या गळ्यात एवढे रडले, एवढे गळ्यात पडून रडले की बस. नंतर मग ती कथा झाल्यानंतर दोघंही घरी आले. तिचे सासू सासरे वाट बघत होते की ते सासऱ्याला दृष्टी आली होती. तो आनंदात म्हणजे गगनात मावत नव्हता, परंतु तो स्वतः आपल्या पुत्राला पाहावयास उत्सुक झाला होता. नंतर त्यांनी सांगितले, सावित्री तुम्हाला लाकडं आणायला एवढा वेळ का गं झाला? तर तिने झालेली कथा सगळी सांगितली. आणि नंतर घोड्याचे पायाचा आवाज आला तर प्रधान आणि ज्या शत्रूने त्यांचा पराभव केला होता त्या शत्रूने त्यांचं राज्य परत त्यांना स्वाधीन केलं आणि तिच्या पित्याला पुत्रप्राप्ती झाली. म्हणजे तिने एकाच वेळेस माहेर आणि सासर ह्या दोन्हीचाही उद्धार केला. म्हणून सावित्रीचे पूजन हे नेहमी बायकांनी करावे आणि ही कथा ही वटपौर्णिमेची नेहमी ऐकावी. तर तुम्हालाही जर ही कथा कशी वाटली असेल तर मला नक्कीच कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. आणि यामध्ये जर काही माझी चूक झाली असेल तर त्याच्यासाठी मी क्षमस्व मागते. आणि तुम्हाला मी एक सांगते की वडाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाला एवढं महत्त्व आहे हे तुम्हाला मी सांगितलं वैज्ञानिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या. म्हणजे सावित्रीमुळे वडाचे झाड एवढे पावन झाले की वडाच्या झाडाला आपण 7 फेऱ्या मारल्या, 7 जन्म आपल्याला हाच नवरा मिळतो.
हे मात्र कन्फर्म या लेडीज, महिलांनो, मी तुम्हाला काहीही सांगा, हे आपल्यासाठी कन्फर्म आहे. सात फेरे मारले म्हटल्यावर आपल्याला हाच पती मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि उदंड आयुष्य लाभावे आणि अखंड कण सौभाग्यवती भव. माझ्या सर्व महिलांना आणि माझ्या भगिनींना अखंड कण सौभाग्यवती भव हे लेणं प्राप्त व्हावं अशी माझ्या ईश्वराचरणी मी प्रार्थना करते आणि माझा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.